महानगरपालिकेतील प्रस्थापित प्रस्तावित प्रलंबित असलेल्या तीन प्रकल्पासाठी सातत्यानं मी दोन हजार सतरापासून याचा पाठपुरावा करत आहे परभणीमध्ये अमृत दोन योजनेअंतर्गत समांतर वॉटर पाणीपुरवठा पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून आजपर्यंत जवळपास दोन हजार एकोणीसला एकशे आठ करोड त्याची प्रोजेक्ट कॉस्ट होती आज जवळपास वाढून ती दोनशे करोडपर्यंत गेलेली आणि फक्त एवढंच की जी आर आजपर्यंत काढण्यात आलेला नाही सी आरसाठी फक्त प्रलंबित आहे प्रशासकीय मान्यता असली पाहिजे यासाठी दोन हजार तेवीसच्या सतरा सप्टेंबरच्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जे अधिकारी हे कशासाठी दीर्घाई करतायत आम्हाला पाणी लागत नाही का एकशे पस्तीस लिटर पाणी जे जल आयोगानं बेंचमार्क म्हणून फिक्स केलेलं आहे त्या परभणीकरांना देण्यासाठी शासनाची जी योजना आहे ती आज दोनशे करोडपर्यंत वाढलेली आहे आता ती तीनशे पाचशे कित कोण कितपर्यंत हे वाढवायचे प्रकल्प मला हे काय कळायला मार्ग नाही कशासाठी आम्ही फक्त सत्ताधारी पक्षामध्ये आलो नाहीत या कारणासाठी आहे का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आज परभणीकरांना पडलेला आहे तशाच प्रकारे अमृत दोने पाणी पाणीपुरवठा योजना जशी शासनानं बंद करून ठेवण्यामध्ये किंवा बंद ह्याच्यामध्ये फाईलमध्ये ठेवलेली आहे तशाच प्रकारे सांस्कृतिक नगरी म्हणून परभणी शहर सुप्रसिद्ध आहे आणि त्याचंसुद्धा मान्यता दोन हजार सतरा अठरालाच ज्यावेळेस मुनगंटीवार साहेब फायनान्स मिनिस्टर होते त्यावेळेस त्यांनी मान्यता दिलेली आहे तो सुद्धा प्रकल्प तसाच रकाडलेला आहे मग तो जी आता आमची वास्तू उभा आहे त्या वास्तू काय खंडर करायचे का, करा का। हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा या निमित्तानं मी सभागृहापुढे समोर मांडतोय त्याचा सुद्धा जवळपास बारा करोड रुपये आज त्याला सुद्धा लागणार आहेत माझी आपली माध्यमातून शासनाला विनंती आहे की आमचे हे जे तीन प्रकल्प आहेत या तीन प्रकल्पाला आपण कधी पैसे निधी उपलब्ध करून देणार आहोत माझा तिसरा एकच मिनिट अध्यक्ष महाराज माझा तिसरा जे प्रलंबित प्रस्ताव शासनाकडे ती भुयारी गटर योजना जी आहे सिवेज ट्रीटमेंट प्लांट ते प्लांट सुद्धा मंजुरीसाठी आपल्याकडे येऊन पडलेला आहे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल अध्यक्ष महाराज नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचा एक नियम आहे की जिथं महानगरपालिका असेल तिथं भुयारी गटर योजना असली पाहिजे आणि सिवेज ट्रीटमेंट प्लांट आज तिथं आमचा रेडी असताना सुद्धा फक्त जमीन अक्वायर करायची आहे मराठवाडा कृषी विद्यापीठानं जमीन देण्याचं सुद्धा आमच्या एक्झिक्युटिव्ह कौन्सिलनं मंजूर केलेला आहे एमसीआरच्या पुण्याच्या बैठकीमध्ये सातत्यानं मी पाठपुरावा करतोय की ही करतो जागा आम्हाला फक्त महानगरपालिकेला सुद्धा सतरा सप्टेंबरला दोन हजार तेवीस ला मुख्यमंत्री महोदयांनी याची घोषणा केली होती पण आजपर्यंत त्याचा अंमलबजावणी झालेली नाही माझी आपली माध्यम आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे जे जे की जे प्रलंबित प्रस्ताव आमच्या महानगरपालिकेचे तीन आहेत आपण हे कधी मंजूर करणार आहोत एवढं मला लेखी उत्तर आपल्या माध्यमातून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो